नमस्कार, आज मी बनवले श्रावण सोमवार स्पेशल जेवण. चला तर मग तयारी करू. काळ्या चण्याची भाजी करते. रात्रीच मी भिजू घातले होते, हरभरे चांगले भिजलेत. आता कुकरला लावते. त्याच्यामध्ये पाणी टाकून मीठ टाकते एक दीड चमचा. आपल्याला 2 शिट्ट्या करून घ्यायचे त्याच्या कुकरच्या, नाहीतर 3 शिट्ट्या केल्या तर जास्त शिजतं ते. इथे मी पुरीचं पीठ मळते. 3 ग्लास मी इथे गव्हाचं पीठ घेतले, 1 वाटी आणि थोडंसं वरती टाकते रवा, बारीक रवा घेतला आहे मी. इथे 1 चमचा मी ओवा घेतला आहे, हातावरती क्रश करून टाकला आहे. इथे मी 1 चमचा मीठ टाकले, 1 चमचा साखर टाकली आहे मी. साखरेमुळं कसं पुरी आपली फुगती ना, त्याच्यामुळं टाकले मी. तर थोडं थोडं पाणी टाकून मिक्स करून घेते पूर्ण. घट्ट मळायचं आहे आपल्याला पीठ, त्यामुळे पुरीमध्ये तेल येत नाही आहेत. इथे मी 2-3 कांदे घेतले, 2 टोमॅटो घेतले. ग्रेव्हीसाठी मी मोठ्या मोठ्या कट करून घेतले कांदा टोमॅटो. आता मी तेल टाकून थोडंसं 2 लवंग टाकलेत, 2 दालचिनीचे तुकडे टाकलेत आणि 4 काळे मिरे घेतले, 4 टोमॅटो आणि कांदा टाकला आहे मी त्याच्यात. अद्रक टाकते मी त्याच्यामध्ये न साल काढता, का त्या सालीमध्ये तर अद्रकचा स्वाद असतो. आणि 2-3 लसणाच्या पाकळ्या टाकल्यात. चणे आपले चांगले उकडलेत, मी चाळणीतून गाळून घेतले चणे सगळे. आता मिक्सरमध्ये काढते, थोडं वाफ जाऊ देते मी त्याची. थंड झाल्यावरती आपल्याला मिक्सरमधून काढायचं आहे. इथे तेल टाकून जिरे मोहरी टाकले, कांदा टोमॅटोची पेस्ट टाकली आहे मी. त्याला चांगलं फेटून घेते तेल सुटेपर्यंत. बाजूनं सगळीकडून तेल सुटलं की त्याच्यामध्ये काळा मसाला टाकले मी 2 चमचे, हळद टाकली अर्धा चमचा. हळद आपल्याला जास्त नाही टाकायची, कमीच टाकायची हळद, कलर येत नाही त्याच्याने. मग आपल्याला असं काळा काळा कलर पाहिजेत ना, काळ्या चण्याची भाजी आहे ना आपल्या हरभऱ्याची. मिक्सरमध्ये ग्रेव्ही होती ना, मग त्याच्यामध्ये गरम पाणी टाकून मी त्यालाच मिक्सरचं भांडं जरा इसळून टाकलं आहे मी. मीठ टाकलं आहे मी इथे चवीनुसार, साखर पुरीसाठी मी तेल टाकलं आहे कढईमध्ये. आपलं पीठ चांगलं मऊ झाले आता, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या. तेल चांगलं गरम झाल्यावरच पुरी टाकायची. चिमूटभर साखर टाकले मी, टेस्ट चांगली लागते म्हणून. तेल जर तापलं नाही आणि पुरी टाकली तर सगळं तेल पुरीलाच येतं, त्याच्यामुळे तेलकट तेलकट पुरी होती आपली. जास्त तेल तापल्यावरच पुरी आपल्याला तळून घ्यायची आहे त्याच्यातून. हे बघा कशी फुगली आहे बघा, अजून एक करून दाखवते तुम्हाला.
जास्त तेलात तळली ना अशी फुगून येते चांगली वरती. तापलेलं असलं की चांगलं तेल असं, आणि तेल पण येत नाही पुरीला. भाजी बघा कशी झाली, ग्रेव्ही ग्रेव्ही रस्सा झाला आहे चांगला. आता तांदूळ घालते मी एक वाटी. चांगलं स्वच्छ पाण्यानं धुवून घेते तांदूळ. 1 चमचा मीठ टाकले मी, 1 चमचा जिरे आणि 1 चमचा मी तूप टाकणार आहे त्याच्यामध्ये. कच्चे जिरे टाकते मी, स्वाद चांगला लागतो म्हणून. मूग डाळीचा हलवा बनवणार आहे, त्याच्यासाठी मूग डाळ घेतली मी, भिजवलेली नाही आहे. आपल्याला भाजून घ्यायची डाळ. डाळ भाजून घेतली तरी मूग डाळीचा हलवा छान होतो. त्याला खमंग मंद आचेवरती भाजून घ्यायचे आपल्याला डाळ. हे बघा ह्या पद्धतीनं त्याला मिक्सरवर काढायची आहे. थोडी थंड होऊ द्यायची, जास्त गरम नाही आहे आणि जास्त थंड पण होऊ द्यायची नाही डाळ आपल्याला. भात शिजलाय माझा छान असा. हे बघा मूग डाळ माझी अशी कोमट झाली आहे जरा, म्हणजे असं जास्त गरम नाही जास्त थंड नाही, त्या पद्धतीनं आपल्याला मिक्सरवर फिरून घ्यायचे आहे त्याला. जास्त बारीक करायचं नाही, असं जास्त बारीक नाही जास्त मोठाडं नाही, असं मध्यम ह्याचं करायचे. तूप इथं मी 1 कप घेतले, पण लागेल तसं टाकणार आहे. मंद आचेवरती आपल्याला त्याला भाजून घ्यायचं आहे व्यवस्थित असं पीठ वगैरे. आणि खवा मी इथे 2 चमचे टाकले, तुम्ही मलाई पण टाकू शकता. दूध मी इथे 2 वाट्या टाकलेत. 1 कप साखर टाकली मी इथं. दूध पण लागेल तसं टाकायचं. विलायची पावडर टाकले 1 चमचा आणि काजू बदामचे तुकडे टाकलेत. सगळ्यांना मिक्स करून घेते. आपला मूगडाळीचा हलवा तयार झालेला आहे. 1 मिनटं ताट झाकून ठेवते मी. मूगडाळीचा हलवा तयार झाला आपला. papad मी इथे भाजून घेते. papad भाजून झालेत. इथे मी भजी करून घेते, बिगर कांदा आणि बिना लसणाचा. कोथिंबीर टाकले मी, जिरे टाकलेत, ओवा टाकलाय, हळद, 1 चमचा मिरची टाकली, मीठ पण 1 चमचा टाकले. सगळं मिक्स करून घट्ट मळून घेते. खायचा सोडा टाकते मी चिमूटभर आणि गरम गरम तेलामध्ये तळून घेते भजी. khothibir bhaji केली आहे.
अशा पद्धतीनं आपलं श्रावण महिन्यातलं जेवण तयार झालेलं आहे. चला तर मग ताट तयार करू. सर असा मस्त कलर आला आहे त्याचा. कोथिंबीर टाकली मी सजावटसाठी. जिरा भात, khothibir bhaji, मूगडाळीचा हलवा, पुरी ठेवली, भाजलेलं papad, कांदा आणि लिंबाची फोड. ही माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं विसरू नका. Thank you.